सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी मेसेज अपडेट न करताच लाईव्ह आले. खूप जणांना साड्यांचे जे टॉप शिवते त्याचं कटिंग पाहायचं होतं, तर मी सेटअप करून पाहायला लागले. बघू व्यवस्थित होतं आहे का. कोणी पाहत असेल तर मेसेज करा आणि रिप्लाय करा. तर मी कटिंग दाखवणार आहे डायरेक्ट. तर मी कटिंग दाखवणार आहे डायरेक्ट. तर मी कटिंग दाखवणार आहे डायरेक्ट. ही साडी आहे, ही साडी तुम्ही मी वेअर केलेली पण पाहिली असेल. तर हा माझा मोबाईल इथे ठेवून देते. तर ही साडी तुम्ही पाहिलेली, ह्याच्यावरती ग्रे मी स्लीवलेस कॉटनचा ब्लाऊज हे केला होता. तर ह्याचा वन पीस शिवला आहे, त्याचा कुठलाही व्हिडिओ मला शूट करायला किंवा दाखवायला जमलेलं नाही आहे. त्याच्यानंतर हा राहिलेला कपडा आहे त्याचा, तर हा स्लीवसाठी मी इस्त्री करून घेतलेला आहे, इथं जॉईंट करून, इथं तुम्ही पाहू शकता स्लीवसाठी जॉईंट केलेला आहे. हा हा बाजूला ठेवूया. आणि हे चार पदरी घडी घातलेली आहे. हे जे आहे एक दोन तीन असं चार, म्हणजे डबल करून असं केलं. तर डायरेक्ट आपण टॉप ठेवून कटिंग करणार आहे. तर कशा पद्धतीने कटिंग करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. टेप लागणार, कात्री आणि चॉक. बाकी हा चॉक तुटला, टाकायला गेल्यानंतर चला हा एक चॉक बाजूला ठेवते, कारण मला शूट करून एडिट करून हे करायला जमतच नाही आहे. लाईक करा कोण असतील तर. खूप दिवसानंतर मी लाईव्ह आले, तर आता बसते मी इथे आणि खाली घेऊन करावं लागेल मला हे कटिंग. एक मिनिट.
थोडी अडचण वाटायला लागली मला, अजून थोडासा कॅमेरा ॲडजस्ट करावा लागेल. टेबलवरती हे केलं तर कॅमेरा दिसत नाही आहे, हा प्रॉब्लेम होतो. एक मिनिट. दुसऱ्या मोबाईलमध्ये चेक करायला लागले, व्यवस्थित यायला लागलं आहे का?
काय प्रॉब्लेम आहे?
हे काय आहे? एक मिनिट, काय आलं हे?
स्क्रीन लॉक आहे फक्त.
ओके, हां, तर काहीतरी हे वाटत होतं मला. तर आता कटिंगला सुरुवात करते मी. लाईक करा, किती जण पाहतात मला दिसत नाही आहे, कारण मी कटिंग करणार आहे, नंतर हा हे करून ठेवणार आहे. का कोणाचे प्रश्न असतील तर नक्की विचारा त्याच्याबद्दल. तर चालेल, आपण हे करूया. अजून थोडं कॅमेरा मला वाटतं ॲडजस्ट करावं लागेल मला. जितकी साडी आहे तितकी पूर्ण उंची घेतलेली आहे मी ह्याची. फॅनचा आवाज येत असेल तर बरोबर साडे त्रेचाळीस इंच आहे. आता हा साडे त्रेचाळीस इंच आहे आणि हे हे किती बघूया, तेरा. हा कपडा सव्वीस डबल Fifty two. हा जो आहे पूर्ण साडीचा जो आहे तो पन्ना घेतला, पूर्ण तसाच ठेवलेला आहे व्यवस्थित असा. हा एक पदर, हे दोन आणि खालचे दोन. तर हे जितका होता तितकाच. आता ह्याचा मापाचा जो टॉप आहे तो टॉप घेते. टॉपवरूनच आपण कटिंग करणार आहे. एक मिनिट, इथे मला हा जो पॅन्ट तो व्हाईट आहे त्याच्यावर अगर मी चॉक ठेवले तर त्याला कलर लागेल, म्हणून मी हे टावेल टाकले. तर आता हा सरळ जितका राहिला तितका ह्याचा सगळ्यात आधी काय पाहायचा, हा खालचा जो घेर आहे तो पाहायचा. कधी पण साडीचा जेव्हा कपडा राहतो तेव्हा. तर बरोबर हा तेवीस आहे. फोल्डिंगसाठी तुम्ही एक एक इंच दोन्ही बाजूला पकडलं तर पंचवीस आणि थोडंसं जास्त असं सव्वीस. तर सरळ हा फोल्ड करायचा. मी ह्याच्यावरची कटिंग दाखवते, मापं घेऊन नाही दाखवते. हा तरी मला वाटतं छत्तीसचा काहीतरी असेल अंदाजे. हा आत्याचा आहे माझ्या आणि त्याची उंची जास्त आहे. हा जेवढा कपडा राहिला होता वन पीस शिवून, तर ह्याची छाती किती आहे ते सांगते मी. दहा म्हणजे चाळीस येत आहे, पण लूज आहे. तर आपण ह्याचं छत्तीस पकडलं तरी चालेल, कारण हा लूज आहे टॉप तिच्यासाठी. लाईक करा. किरण नरावडे हाय हाय. मी कटिंग करते आणि तसंही तुमच्या मेसेजला मी रिप्लाय देत देत हे करणार आहे. कुणाला काही प्रश्न असतील तर विचारा, कारण काय व्हायला लागलं मला व्हिडिओ शूट करून एडिट करून टाकायला जमत नाही आहे. म्हणजे मग ही आयडिया एकाने मला सुचवलं आहे, आपल्यापैकीच सबस्क्रायबर आहे, तर मी म्हणले ठीक आहे, मी एकदा प्रयत्न करून बघते, अगर तुमचा रिप्लाय छान आला तर मी हे करेन. तर हा जसाच तसा आजचा जो आहे डायरेक्ट टॉप ठेवून आपण कटिंग कसं करू शकतो ते दाखवत आहे मी. हा कपडा इकडा जमा होत आहे बरोबर. तर शोल्डर किती आहे तेही मी सांगेन तुम्हाला, तसंच याचे मापही सांगत जाईन मी. चौदा असं तुम्ही मापं घेऊन सुद्धा हे करू शकता. आणि गळा आपण बरोबर अडीच ते पावणे तीन इंचावरती मार्क करणार आहे, कारण मागचा गळा हा छोटा आहे. हा जसा आहे तसाच ठेवायचा, ह्याच्यात काहीच हे करायचं नाही. हा चॉकने फक्त असा मार्क करून घ्यायचा. आलं लक्षात? तुम्हाला ह्याच्यामध्ये जरा कपडा जास्त हवा असेल ह्याच्या ह्याच्यामध्ये तर तुम्ही ह्याला अजून थोडं एक्स्ट्रा मार्क करू शकता, कारण कॉटन ते असेल. आणि जिथं मुंड्याचं हे असते तिथं सुद्धा तुम्ही हे मार्क केलं. आणि खाली फोल्डिंग आहे, इथे कट आहे, इथं काहीच आपणाला जास्त काही करायचं नाही, कारण हा कपडा जेमतेमच आहे ड्रेसला, ह्या टॉपला पुरेल तेवढाचा. गळ्याचा जसं तुम्हाला हवंय तसाच माप घालायचं असेल तर हे फक्त मार्क करून घ्यायचे आणि गळे ते नंतर आपण त्याला हे करणार आहे. मागचा गळा अडीच इंचावरती आहे, तर मी तीन इंचावरती घेणार आहे. अडीच खूपच छोटं वाटतंय, तर इथे असा हा चौकोन बनवला मी मागच्या गळ्याचा. आणि समोरचा गळा आहे तो साडेसहा इंचावरती आहे, तर त्याचा एक चौकोन बनवला मी. हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर इथे अर्धा इंचावरती शोल्डर मार्क केलाय आणि हा असा मार्किंग करून घेतला. त्याच्यानंतर हा जो आहे मुंडा कट कितीवरती आलाय, आपण ड्रेसवरून घेतलाय तर साडेसहा हा बरोबर येतो. मुंड्याचा माप आपण जेव्हा घेतो त्यावेळेस कमी जास्त पण होऊ शकतं, म्हणजे आपण जेव्हा कस्टमरचा अंगावरचा माप घेतो ते. लाईक करा, सोळा जण पाहतायत, लाईक दोनच आलेत. तर इथून मी एक इंचावरती मार्क करते. हा पाठीमागचा मुंड्याचा आपण माप घेणार आहे, हे असं आखून घ्यायचं. आणि त्यानंतर आतल्या ह्याचा ह्याच्यावरतीच मी मार्क करून दाखवायला लागले तुम्हाला. हा आपण सेप घेतला, साधा सिंपल ए लाईन हा टॉप आहे. तीन तीन लाईक आले, thank you. नऊ जण पाहताय. तर हे पाठीमागचा हा गळा राऊंड मी ह्याच्यावरती सगळं मार्क करून दाखवायला लागले. त्याच्यानंतर समोरचा गळा तुम्हाला कसा ठेवायचा त्याच्यावरती, तर ह्याचा गळा वरून हे आहे आणि खालून निमुळता आहे, तर मला तसाच शेप घ्यायचा आहे. हा इथून असा घेऊन हा असा मी ह्याचा गळ्याचा शेप घेते.
तर आता परत एकदा मी तुम्हाला सांगते, आत्ता कोणी जॉईन केलं असेल तर साड्यांचे जे मी ड्रेसेस शिवते त्याच्या मध्ये राहिलेला जो कपडा आहे त्याचा मी हा टॉप शिवत आहे. तर उंची जेवढी आहे तेवढी घेतलेली आहे. उंची बरोबर त्रेचाळीस इंच. आणि त्याच्यानंतर आपण छाती आपण म्हणजे रेडी लूज आहे म्हणून चाळीस निघालं होतं, तर मी छत्तीस बोलले होते, पण आपण अडोतीसचा माप पकडूया. तर इथे बरोबर साडेनऊला मी मार्क केला. तर हे शिलाईसाठी मी दोन इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर शोल्डर जे आहे सात इंचावरती, हा टॉप जो आहे, हा जो टॉप आहे माझ्या हातामध्ये त्याचा मी डायरेक्ट माप घेऊन कट हे हा ठेवून हे करत आहे. सगळ्यात अगदी सोपी पद्धत, ज्यांचा टॉप आहे त्यांचा शिवायचा असेल तर असं हे करायचं आहे. तर शोल्डर बरोबर चौदा आहे, चौदाचा अर्धा सात येते, सातवरती मार्क केलाय. त्यानंतर इथे गळा तीन वरती मार्क केलाय आणि पाठीमागचा गळा सुद्धा तीन काढलाय, समोरचा गळा सहा का घेतलाय आणि हे याला चौकोन केला, हा राऊंड केला आणि त्यानंतर हा चौकोन केला, ह्याचा सेप घेतला. आणि मुंडा जो आहे तो बरोबर साडेसहा वरती आहे. इथे सात दिसतोय तुम्हाला, इथून घेतल्यावर पण अर्धा इंच हा कमी आहे. तर अशा पद्धतीने. पण जेव्हा आपण अंगावरचे माप घेतो तेव्हा मुंड्याचा माप व्यवस्थित घ्यायचा आहे. मुंडा छातीनुसारच शक्यतो निघतो, पण कधी कधी मुंड्याचा घेर कमी जास्त आहे. तर आता मी हे चार पदरी घेतले, ह्याला अस्तर कट करायचं आहे आणि ह्याच्यासाठी मी हा स्लीवसाठी काढलेला आहे. तर स्लीव तर नॉर्मल सगळ्यांना जमतं कट करायला. कुणाला काय प्रश्न असतील तर नक्की विचारा. तर सगळ्यात आधी आता मलाच उठावं लागेल किंवा हे मी अशी बाजू करू, हे फोल्ड करते अशी आणि त्यानंतर मी हे कटिंग करते. दिसतंय का? दिसत नसेल तर नक्की हे करा. जे पाठीमागचा मुंड्याचा सेप घेतले त्यानुसार मी हे कटिंग करत आहे. त्याच्यानंतर ह्या चॉकने जे मार्क केलाय आपण कटिंग करत जातोय आणि इथं आपला कट येणार आहे. तर तिथं मी हे कट केला आणि त्यानंतर सरळ असा कट करून घेतला. हा जेमतेम कपडा आहे तर तसाच मला कटिंग करावं लागेल, कारण हे वन पीस शिवला ह्याचा, त्याचा मला कुठलाही नॉर्मल शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी हे केलं नाही, म्हणजे शूट केलं नाही. शिवल्यानंतर तसाच डायरेक्ट दिलाय. साडी खूप सुंदर आहे ही. हा आपला पूर्ण कटिंग झाला.
म्हणजे तुम्ही पाहू शकता हे कितीसे तुकडे राहिले ह्याचे. पाहणारे एकोणीस आहेत पण लाईक पाचच येतात, तर प्लीज लाईक करा आणि कोणाला काय प्रश्न असतील तर विचारा. ठीक आहे, मी ॲडजस्ट केलं आहे. मी टेबलवरती सेट केला होता पण टेबलवरती हा पूर्ण जो पार्ट आहे तो दिसत नाही आहे व्यवस्थित, अर्धाच दिसत होता, म्हणून मी म्हणले चला शेवटी आपण जमिनीवरती बसूया आणि मला जमतं मांडी घालून हे करायला. तर हा आता हा जो वरचा पार्ट आहे तो मी अलगद बाजूला करते आणि इकडे चॉकनी, हा पातळ आहे ट्रान्सपरंट असल्यामुळं हा चॉकनी मार्क झालेला आहे, तर आपण हा हद्दीचा कट करून घेऊ गळा. तर गळ्याचं शेप थोडंसं व्यवस्थित वाटत नाही आहे कारण मी क्रॉसने कट करत होते. त्याच्यानंतर हा जो मार्क केलेला आहे इथं अर्धा इंचाचा तो मी कट करून घेते, म्हणजे शोल्डर तुमचा व्यवस्थित बसतो. हा झाला पाठीमागचा पार्ट. त्याच्यानंतर हा मी सरळ असा ठेवते आणि ह्याला मार्क करून घेतलेला आहे गळ्याला ह्याला, तर ते कट करून घेते. हा गळा पाठीमागचा छोटा असल्यामुळे हा आपण तीन वरती पावणे तीन वरती मार्किंग केलंय, नाहीतर अडीच वरतीच करायचं आहे. मागचा गळा छोटा आहे त्यामुळे हे झाला. त्याच्यानंतर हा जो शोल्डर आहे ते कट केला. त्याच्यानंतर आपण मुंड्याला जो शेप दिलेला आहे तो कट करून घ्यायचा.
हा झाला आपला समोरचा पार्ट. आणि त्यानंतर तुम्हाला जर हा मुंड्याचा ह्याचा काही असं वाटत असेल की जास्त कमी झालंय का, तर हा जो कट आपला मापाचा ड्रेस आहे तो असा ठेवायचा आणि हा चेक करून घ्यायचा. तर व्यवस्थित आहे, कारण मी एक्स्ट्रा घेतलेला आहे याच्यामध्ये. तर हा पार्ट झाला, ह्याचा सेम अस्तर कट करून घेणार आहे. आणि सेकंड पार्ट हा पाठीमागचा पार्ट आहे. तर जेवढी उंची होती तेवढंच ह्याच्यात निघालं आहे. आणि ह्याचं मी तुम्हाला डिझाईन दाखवते. तर हे डिझाईन असं खालच्या बाजूला येणार आहे. तर इतकी ती सुंदर दिसेल दोन्ही बाजूने, कारण ही साडी अशीच होती. मी ह्या साडीचं इकडचं सगळं लेस ते उसवल्यानंतर हा उसवलेला हा भाग मी शिवून घेणार आहे. तर हा तुम्ही पाहू शकता, याला असा हा प्लेन पार्ट आहे. इकडं वरती लेस होती त्याच्यामुळे इथं सुद्धा शिलाई दिसते. तर हे केलेलं आहे आणि ही डिझाईन आहे. तर ह्याला जो अस्तर आहे तोही दाखवतो मी तुम्हाला. हा थोडासा डार्क शेड असा वाटत होता ते जेव्हा पाहायला गेले होते. तर हा ह्याच्या खाली कधीही अस्तर निवडताना काय करायचं, हा आता तुम्ही पूर्ण हातात पाहिलं तर ह्याच्यामध्ये फेंट पिंक आणि डार्क पिंक दोन्ही शेड आहेत. पण फेंट पिंक हा तुम्हाला ह्याच्या खाली ठेवला तर ह्याचा शेड जो आहे तो काहीही चेंज वाटत नाही आहे, हाही चालतो. आणि हाही तुम्ही ठेवला तर ह्याच्यामध्येही काही चेंज वाटत नाही. हाही कलर थोडासा असा तुम्हाला डार्क वाटेल, पण हा फेंट होणार, कॉटन आहे धुतल्यानंतर, तर ह्याला हा व्यवस्थित आहे. तर असं तुम्ही त्याचं अस्तर निवडू शकता. तर हा अस्तर आहे. अस्तर कटिंग मी दाखवणार नाही आहे, डायरेक्ट मी अस्तर ह्याच्यात कटिंग करून ते हे करणार आहे नंतर. आणि हा कटिंग मेन झाला. ह्याच्यासाठी तुम्हाला गळापट्टी ते हा जो आहे काढायचा आहे, पण मी डायरेक्ट अस्तरचा जो आहे तोच पार्ट लावत असते, त्यामुळे मी वेगळी गळापट्टी काढत नाही, गळा व्यवस्थित बसतात. तर लाईक करा आणि कुणाला काय प्रश्न असतील ते विचारा. आता स्लीव आहेत, तर ह्यालाही अस्तर लावावं लागेल, कारण हा खूप पातळ आहे जो पिंक ह्याचं हे आहे कपडा हा. तर हा किती घेतलाय मी तुम्हाला दाखवते. ह्या स्लीवचं माप घ्यायचं, मी डायरेक्ट तुम्हाला ड्रेसवरती चा माप घ्यायचा आणि तो कसा शिवायचा ते मी त्याचं कटिंग दाखवत आहे, मापावरचा नाही दाखवत आहे. तर डायरेक्ट हा असा स्लीवचा माप घेतला तर बरोबर हा साडेनऊ निघतो. तर साडेनऊ एकोणीस इंच. तर हा किती आहे, बरोबर एकोणीस इंच आहे, कारण हा कपडा मी काढून इस्त्री केला आहे. त्यानंतर हा खाली जॉईंट केलेला आहे, कारण हा निघालेला कपडा होता. I think ह्याचा गाऊनचा जो शिवला होता त्याचा पार्ट असं करावं लागतं, हे तुम्ही पाहू शकता. मी ह्याच्यानेच हे करत आहे. तर असा हा निघालेला आहे आणि हा इतकाच कपडा आहे जो बेल्ट बेल्ट बनवायचा आहे. त्याच्यानंतर हा फोल्ड करायचा बरोबर. तर आता इथला माप तुम्हाला किती घ्यायचा आहे तो पाहायचा आहे. तर ह्या स्लीववरून तुम्हाला अंदाज येईल, कारण किती उंचीचं स्लीव आहे ते सांगते मी तुम्हाला आधी. स्लीव किती इंच येणार आहे, कारण खाली शिलाईवरती शिलाई जाईल. तर बरोबर हे सहा इंच आहे, तर आपणाला पाच इंचाचंच स्लीव मिळणार आहे. त्याच्यानंतर हे पाच इंचावरती ह्याला पाहायचं आणि त्याचा दंडघेर जो आहे तो पाहायचा, तर तो साडेसात येतो शिलाईच्या ह्याच्यामध्ये आणि इकडे नऊ येतो. तर आपण चॉकने मार्क करून घेऊया. आत्ता हे करताना चॉक पण पडलं, बरोबर साडेआठला मी मार्क करते आणि असा. तर हा इथून जो आहे आपण नॉर्मली ह्याला साडेतीन ठेवतो, तर मी इथे तीन ठेवत आहे, कारण एकदम खाली नाही घ्यायचा आहे. आणि शिलाईसाठी बरोबर दीड इंचापर्यंत किंवा दोन इंचापर्यंत सरळ ही लाईन आखायची. त्याच्यानंतर तुम्ही स्लीवचा हा शेप द्यायचा आहे. मी जुने जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये मी दाखवलेला आहे स्लीवचा माप कसा घ्यायचा आहे, कशा ह्याच्यात आहेत, म्हणजे खूप आधीचे आहेत. आताच्या तर व्हिडिओमध्ये कटिंग जास्त दिसतच न टाकतच नाही, कारण कोणी पाहत नाही आहे आणि खूप एडिट करतो, पूर्ण वेळ द्यावं लागतं. पण व्ह्यूज नसेल, कोणी पाहत नसेल तर पूर्ण मेहनत हे वाटते. मग त्याच्यानंतर आता मी म्हणले की खूप मला रिक्वेस्ट यायला लागलेत, म्हणले लाईव्हवरती आपण हे कटिंग दाखवूया, म्हणजे तुम्हाला पाहायला भेटेल. हा क्रॉस घेतला, त्याच्यानंतर हे सरळ जे आहे हे केलं आणि हा आधीचा पार्ट असा करून घेतला. हां, हे झालं. हे चार पदरी हे तुम्हाला दाखवलं मी, म्हणजे दो हे, नाहीतर तुम्हाला हे वाटेल की हा हे खालचा एक स्लीव आहे आणि हा वरचा एक स्लीव आहे आणि हा असा डबल केलेला आहे. तर तुम्हाला अस्तर नसेल वापरायचं, चालत असेल तर तुम्ही अस्तर नाही वापरू शकत असं. आणि तुम्हाला अस्तर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. मी अस्तर लावणार आहे. असं शक्यतो शिलाईचं पण लाईव्ह मी दाखवणार आहे, आत्ताच दाखवणार आहे एक अर्धा तास तासानंतर. नंतरही ती लाईव्हची तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील.
तर ही कटिंग झाली. तर पहिल्यांदा मी ट्राय केलं आहे. प्रियांका राऊत हाय, हां हाय. तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. अजून एक मी दहा दहा प कारण हे कटिंग पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर मी डायरेक्ट अस्तर कटिंग करणार आहे आणि अस्तर कटिंगचा शक्यतो व्हिडिओ मी क लाईव्हवरती नाही दाखवणार आहे. हे अस्तर कटिंग करून घेणार आहे आणि डायरेक्ट शिवताना मी तुम्हाला शिलाईच्या वेळेस मी दाखवण्याचा प्रयत्न करते. अगर ह्याला रिप्लाय खूप छान आला तर मी कंटिन्यू कटिंग आणि stitching चे लाईव्हवरतीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण जे मी शूट करून एडिट करून टाकते, एकतर वेळ मिळत नाही आणि पूर्ण दिवस शूट करायचा, एडिट करायचं, सगळं करायचं आणि त्याला कोणच पाहत नाही. त्यामुळे ते व्हिडिओ टाकायला मला थोडंसं हे वाटायला लागलेत. कुणाला आत्ता ह्याच्याबद्दल काही डाऊट असतील तर विचारा. साडीचा हा ड्रेस आहे. इथं थोडीशी खेचली गेल्यासारखं वाटायला लागलं, इस्त्री केलं की होऊन जाईल. ओके, ही साडी मी ऑलरेडी वेअर केलेलं तुम्ही फोटोत पाहिलं असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. आत्याची साडी एक वन पीस शिवला आहे. वन पीसचा कुठलाही मला व्हिडिओ घ्यायला जमलेला नाही आहे, शूट करायला जमलेलं नाही. त्यानंतर हा राहिला होता, किती कपडा राहिला होता ते सांगते. ॲक्च्युली ओके फिफ्टी टू म्हणजे सरळ सरळ आपण म्हणू शकतो एक सव्वापेक्षा जास्त, म्हणजे किती सांगू आता, एक तेहतीस एक चौतीस हा इतका कपडा राहिला होता. पण पन्ना मोठा होता याचा, जो पन्ना आहे पन्ना बरोबर त्रेचाळीस निघाला, साडे त्रेचाळीस निघाला, साडेपन्नाचे बेचाळीस असतो. आणि त्या ह्याच्यानुसार बरोबर एक वन पीस शिवल्यानंतर हा इतका जेमतेम कपडा होता आणि वरचा जो होता हा काढलेला आहे. तर त्याचा मी स्लीवला हे जॉईंट केलं. हा लेस जो आहे हा ह्याचा हवा असेल तर मी खालीही डबल करणार आहे उंची वाढवण्यासाठी बघते, कारण उंची अगर बरोबर असेल तर हा एवढा लेस राहून जाईल. तर हा लेस ह्याला हा कपड्याला इस्त्री केलं, त्याच्यानंतर ह्याला जॉईंट केलं. कटिंग करायच्या आधी हा मेन आहे आणि ह्याला हे लेस जे आहे ती बॉर्डर जी आहे ती कटिंग करून त्याला जॉईंट करून घेतला आणि व्यवस्थित हे पाच इंचाचे स्लीव निघाले. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला लाईव्हवरती ह्याचा कटिंग दाखवलेलं आहे. तर stitching आजच हे करेन. आत्ता किती वाजले तर मला वाटतं तीन चाळीस झालेत. I think मी साडेचारला लाईव्ह येऊन ते शिलाईचं करून दाखवणार आहे. आठवड्यातून एक दोन दिवस मी असे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन, ज्यांना त्याचा उपयोग होईल ते होईल. आणि तुम्ही पाहू शकता लाईव्ह नंतरही तुम्हाला ते नेहमी दिसणारच आहे ह्याच्यावरती. तर चालेल, पहिल्यांदा ट्राय करते मी लाईव्हवरती कटिंग करायचा, कारण कटिंग आणि stitching च्या व्हिडिओला रिप्लायच नाही आहे. तर कुठंतरी हे केले होते. दहा जण पाहतायत, लाईक सात आहेत. प्लीज लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर पटकन विचारा. मी जास्तीत जास्त अजून एक पाच मिनिट वाट पाहणार आहे, त्यानंतर मी हा लाईव्ह बंद करेन. फक्त ड्रेस साडीचा जो टॉप आहे, हे राहिलेल्या कपड्याचा टॉप आहे, त्याचा कटिंगसाठी मी हा लाईव्ह आलेली आहे. तर शिलाईचा सुद्धा दाखवणार आहे. तर प्लीज काही प्रश्न असतील, प्रियांका राऊत हाय केले, पण तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. नवीन जे कोणी असतील, आत्ता जे जॉईन झाले असतील, माझे सुरुवातीचे व्हिडिओ पहा. कमीत कमी तुमचा बेसिक एक कोर्स होईल इतके मी व्हिडिओ शूट केलेले आहेत. त्याच्यामध्ये कुंचा, टोपी, दुपटे, लंगोट, अंगुल्या, फ्रॉक ह्याचं सगळं कटिंग आहे. तुम्ही ते जरा बेसिक कोर्स पूर्ण केलं तर तुम्हाला हे सगळं शिवायला इझी जाईल. तर चालेल. प्रियांका राऊत एकटीच दिसते मला, त्याच्या आधी कोणतरी होतं. तर thank you जे कोणी तुम्ही पंधरा सोळा जण लाईव्ह पाहता. तर ह्या शिलाईबद्दल तुम्हाला काही डाऊट असतील तर नक्की विचारा. तर शिलाईचा व्हिडिओ मी साडेचार किंवा सव्वा चार बघते मी आणि तेव्हा डायरेक्ट लाईव्ह येते. तर आत्ता मी लाईव्ह बंद करते. तुम्हाला ह्याची कटिंग समजली असेल असं मी समजते. तर कसा आलाय, काय आलाय? किरण नारावडे आणि प्रियांका दोघींनी हाय केले. तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता आणि नंतरसुद्धा. तर चालेल, आपण शिलाईच्या व्हिडिओमध्ये भेटूया.